नंबर 1 बैल संदीप भाई माळी भोपरवाल्यांचा छोटा राणा आणि नंबर 2ला पिस्तूल, नंबर 3ला अर्जुन आणि 4 नंबरला मोठा राणा.
हा मोठा राणा.
हा दोन दूध बी दोन्ही टाईम आहे, 4-4 लिटर दूध आहे.
बदाम वगैरे?
बदाम वगैरे सगळे पाडीचा, म्हणजे एका बैलाला कमसे कम 200 ग्राम बदाम जायलाच पाहिजे.
हो का?
हो. बापू आंबेकर करतेत, कोराळे मामा करतेत, कधी संदीप भाई बी फोन लावला तर त्यांनी बी ते बी नियोजन करतेत. आतापर्यंत टॉपचे बैलच खेळत आलो आणि टॉपमध्येच खेळतो आणि इकडे बी सगळं चांगलेच लोक भेटत गेले. पहिलं गाड्या पळालेल्या माझ्या संघ कोणत्याच नाही राहिल्या, कारण की इकडचे नामांकित बैल आहे सगळे पूर्ण टॉपचे, ते टॉपचे बैल संघ पळलेलं, टॉपच्या बैलाला बी हारील आपण. आणि म्हणजे आयुष्यात मधला एक नंबरचा मैदान पाऱ्याचा झाला, तिथं पूर्ण टॉपचे बैल होते आणि तिथं तेजा आणि अर्जुनना एक नंबर केलता.
तेजस पवार, रोहित मस्के अर्जुन बैलाला दूध पाजताना.
बैल पळून तर मॅडम बी खुश झाले आता, कारण की मॅडमला लई खुशी झाली का बैल पळण, कारण की बैलाने काल दात लावला, आतापर्यंत आदत होता आणि काल पहिला फेरा झाल्यावर अर्जुनना एक दात पाडला काल.
हां.
दत्त जयंतीचं वडकीचं मैदान हा चांगला मैदान असल्यामुळं तिथं आणि माझ्या आणि त्या बापूचं चांगला दोस्ताना असल्यामुळं दुर्गा संघ पळणार आहे तिथं. पहिलाच सगळं मिक्स दूध आहे, बदाम आहे, तूप आहे, सगळ्या बैलाला खुराक आहे सकाळ तो संध्याकाळ. आप्पा ड्रायव्हर म्हणून आहे कारुंडे, सोन्या ड्रायव्हर म्हणून आभयवाडीचा, ते दोन पोरं आमचे फिक्स राहतात गाडी हाणाला. एक दोन पोरं चांगले आहे, बाबू लवटे म्हणून आणि रफिक म्हणून.
होय.
हां, एक तुषार आहे, छोटा देवा मोठा देवा पळाला होता औरंगाबाद संभाजीनगरचा देवा आणि राणा.
आणि
त्या दिवशी मैदानात गुलाल झाला. त्या दिवशी बरडला बी फायनल नाही झाला, पण गुलालमध्ये गाडी होती पिस्तूल आणि अर्जुनची, ते फायनल कॅन्सल झालं काहीतरी कारणास्तव. नियोजन कोराळे मामाने केलेला होता, खट नियोजन केला आणि गाडी एक नंबर पळाली. गटाला बी अंतर देऊन गाडी निघाली, सेमीला बी अंतर दिला 2-3 छकड्याचं आणि फायनल बी सुट्टाच घेतला गाडी.
अतिशय सुंदर अशी मुलाखत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. याकरता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही मुलाखत शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज बैलगाडी क्षेत्रातील नामांकित बैलगाडी म्हणजे अर्जुन बैलगाडीची मुलाखत घेण्यासाठी आलोय. काल झालेल्या खटाव या ठिकाणी एक नंबरचा मानकरी, गुलालाचा मानकरी झालेला आपला अर्जुनची खास मुलाखत कोराळे येथे आपण घेण्यात आलेलो आहे. कोराळ्यातील फार्म हाऊसवरती आपण आलेलो आहोत आणि आपण अर्जुनचे जे मालक आहेत विलास पवार यांच्याकडून, आपण अर्जुनची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काल खटाव या ठिकाणी एक नंबरचा मानकरी झाला आहे. कसं काय तुमचं अभिनंदन प्रथमतः, कसं वाटतंय?
धन्यवाद धन्यवाद. चांगलं वाटलं, एक नंबर झालं. गाडी बी एक चांगली पळाली. नियोजन कोराळे मामाने केलेला होता, खट नियोजन केला आणि गाडी एक नंबर पळाली. गटाला बी अंतर देऊन गाडी निघाली, सेमीला बी अंतर दिला 2-3 छकड्याचं आणि फायनल बी सुट्टाच घेतला. गाडी नंबर एक गाडी पळाली. ते बी बब्या डॉन म्हणून म्हणते ते मामा आपल्या काही ओळखीत नव्हते, पण मामाच्या ओळखीचे असल्यामुळं मामाने पहिरा खट केला. चांगलं पळतं म्हणे बैल, तर वासरू चांगलं पळतं म्हणून तर टाकला वासरू आणि एक नंबर झाला चांगला सुट्टा.
तुमच्या त्या फेऱ्याला कोणता बैल होता? बैलाचं नाव काय होतं?
बब्या डॉन.
बाबा डॉन.
हां, खरसुंडी.
कुठलं? करसुंडीचा.
हां,
तुम्ही ज्यावेळेस पहिला फेरा फेरला तर किती गटामध्ये होता किंवा?
1900 गटामध्ये 4 नंबर तास पळालो. गाडी निकाल सुट्टा घेतला, गट पास झाला. नंतर सेमी पळाली, दुसऱ्या सेमीत 5 नंबर तासाला पळालो. सेमी बी 2-3 छकड्याच्या अंतराने गाडी मारली आणि फायनल 5 नंबर तासला 6 नंबर तासला पळालो, 5 नंबर तासला तर ते बी सुट्टा निकाल घेतला फायनल.
या कोराळे फार्म हाऊसवरती कोणकोणते बैल आहेत?
आता नंबर 1 बैल संदीप भाई माळी भोपरवाल्यांचा छोटा राणा आणि नंबर 2ला पिस्तूल, नंबर 3ला अर्जुन आणि 4 नंबरला मोठा राणा.
हा मोठा राणा, हा बसलेला आहे तो पिस्तूल, अर्जुन पिस्तूल पांढरा,
हा अर्जुन, हा हा पिस्तूल पांढरा आणि हे छोटा राणा.
छोटा राणा. असे एकूण 4 बैल आहेत तुमच्या इथं फार्म हाऊसवर.
हा, 4 बैल इथे. हा,
आतापर्यंत कोणकोणत्या मैदानामध्ये तुमचा गुलाल झालेला आहे?
भरपूर मैदानात गुलाल झाला. त्या दिवशी बरडला बी फायनल नाही झाला, पण गुलालामध्ये गाडी होती पिस्तूल आणि अर्जुनची. ते फायनल कॅन्सल झालं काहीतरी कारणास्तव, म्हणून तिथं बी गुलालामध्ये राहिलो. राणा बी त्यानंतर पहिल्यानंतर राणा आणि छोटा देवा मोठा देवा पळाला होता औरंगाबाद संभाजीनगरचा देवा आणि राणा त्या दिवशी 2 नंबर केला. आणि काल राणा तर हे मोठा राणा आता समजा एक 15 दिवसात महिन्यात पळितो आम्ही, काही जास्त नाही पळीत त्याला.
आता तुम्ही अर्जुन असेल, पिस्तूल असेल, त्याबरोबर कोणता बैल पळालेला आहे?
अर्जुन बरोबर भरपूर बैल पळाले. अर्जुन बरोबर म्हणजे आत्तापर्यंत 10-20 गुलाल झाले असतात. भरपूर गुलाल म्हणजे 7 महिन्यात तर भरपूर गुलाल झाले. मी वडकील राहत होतो पहिलं, नंतर इकडं आलो आता मामाकडं राहायला कोराळ्याला. आणि इथं आल्याबरोबर बी इथं जसे आलो तसे 2-3 3-4 मैदानात सारखं गुलालामध्ये राहिलेले. पहिलं पिस्तूल हाणला, नंतर राणा हाणला, छोटा राणा हाणला, पिस्तूल हाणला, ते बी गाडी तिन्ही बैल गुलालात राहिलो आम्ही. नंतर राणा बी 4-5 मैदान भरपूर गुलालात राहिला. त्यांचा बी पायरा खट केलता भाईना, संदीप भाईना.
पाच माझ्यासमोरच गुलाला ते 2 नंबर 1 नंबर 2 नंबरमध्ये. आणि पिस्तूलचा तर काही विषय नाही, पिस्तूल बीज दर मैदानात गुलाला राहत.
क्षेत्रामध्ये तुमचं जे महत्त्वाचं योगदान असतं व सुट्टी मेकर कोण असतं तुमचं?
आमचं सुट्टी मेकर दोन पोरं चांगले, बाबू लवटे म्हणून आणि रफिक म्हणून.
होय.
हां, एक तुषार आहे.
आणि होय का?
हां.
तुमच्या बैलगाडी मैदानावर गेल्यानंतर बैलगाडी ड्रायव्हर कोण असतं?
आप्पा ड्रायव्हर म्हणून आहे कारुंडे, सोन्या ड्रायव्हर म्हणून आभयवाडीचा. हे दोन पोरं आमचे फिक्स राहतात गाडी हाणाला.
आत्तापर्यंत तुम्ही ही बैलगाडी क्षेत्रामध्ये असताना नियोजन कोण करतं बाबा ह्यातलं घरचं खुराक
नियोजन बापू आंबेकर करतेत, कोराळे मामा करतेत, कधी संदीप भाई बी फोन लावला तर त्यांनी बी ते बी नियोजन करतेत आणि मी स्वतः बी करतो पूर्ण.
आता घरी असताना ह्याचं नियोजन कसं असतं? सराव कसा घ्यायचा त्याचा?
सराव नाही घेत आपण, फक्त एक रोडला एक अर्धा किलोमीटर जास्त जर गॅप असला तर अर्धा किलोमीटर चालवायचं रोज आणि चालूनच आणायचं, बाकी दुसरं काही करीत नाही. सराव दुसरं फक्त चालवायचंच काम करतो.
खुराक वगैरे?
खुराक वगैरे चांगला, दोन्ही टाईम खुराक आहे. आपले गहू, हरभरा, मका हे पूर्ण कणिक सगळं मिक्स, दूध आहे, बदाम आहे, तूप आहे, सगळ्या बैलाला खुराक आहे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम.
तुमच्या बैलांना दूध, बदाम वगैरे सुद्धा खाय घालता तुम्ही?
हा, सगळं सगळं दूध आहे, बदाम दोन्ही टाईम बदाम आहे आणि तूप बी दोन्ही टाईम राहतं ऊन कणिकमध्ये.
किती टाईम असतं काय? हां.
आणि दूध बी दोन्ही टाईम आहे, 4-4 लिटर दूध आहे.
बदाम वगैरे?
बदाम वगैरे सगळे अडीच म्हणजे एका बैलाला कमसे कम 200 ग्राम बदाम जायलाच पाहिजे.
हो का?
हो.
आता किती वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात?
मी माझे वय 12 वर्षापासून मी हे शंकरपट खेळतो. आमच्याकडे बी टॉपला 1 नंबरलाच खेळतो. माझ्याकडे बैल भरपूर नंबर 1 बैल पळणारे निघून म्हणजे पळणारे आहे, पळणारे होते. पहिला बैल होता तेजा माझ्याकडं, कन्हैया होता, व्हाईट गोल्ड पक्षा बापूला विकलेला ते होता. नंतर मला इथे आता अर्जुन भेटला. म्हणजे आतापर्यंत टॉपचे बैलच खेळत आलो आणि टॉपमध्येच खेळतो. आणि इकडे बी सगळं चांगलेच लोक भेटत गेले. पहिलं सुरुवातीला बापूकडे उतरलो वडकीला, 5-6 महिने तिथं राहिलो, तिथं बी 1 नंबरमध्येच खेळलो. तिथून आलो आता इथं कोराळा मामाच्या इथं बी 1 नंबरमध्येच ठेवलं बैल माझा,
कायम गुलामध्ये वगैरे?
कायम गुलालामध्ये राहतो.
आत्तापर्यंत तुमच्याबरोबर कोणकोणत्या गाड्याने फेरा धरलेला आहे किंवा टॉपच्या गाड्या पळलेल्या आहे?
सगळ्या गाड्या टॉपच्या सगळ्या गाड्या पळालेल्या माझ्या संघ, कोणत्याच नाही राहिल्या. कारण की इकडचे नामांकित बैल आहे सगळे पूर्ण टॉपचे, ते टॉपचे बैल संघ पळलेलं, टॉपच्या बैलाला बी हारील आपण. आणि सगळ्यात पाऱ्याचं मैदान मोठा माझ्या म्हणजे आयुष्यात मधला 1 नंबरचा मैदान पाऱ्याचा झाला.
हां.
तिथं पूर्ण टॉपचे बैल होते आणि तिथं तेजा आणि अर्जुनना 1 नंबर केलता.
आतून गाडी लागलेली होती 3 नंबर तासाला. बाजूला होता लखन, इकडं मथुर होता, कॉकटेल होता, बकासूर होता. सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या पूर्ण, म्हणजे जितके टॉपचे बैल पळते ते पहिलं तिथं होते. आणि तिथं आदतमध्ये ओपनच्या मैदानामध्ये आदत वासरू असून एक नंबर केला होता अर्जुनना. तिथं उदय पाटलाचा तेजा आणि अर्जुन हा मैदान म्हणजे एक नंबर तिथं माझा खरोखर टर्न पॉईंट झाला.
आत्ता दत्त जयंतीनिमित्त सासवडला तुमचा बैलाचा फेरा होणार आहे का?
वडकीला.
वडकीला.
दत्त जयंतीचं वडकीचं मैदान हा चांगला मैदान असल्यामुळं तिथं आणि माझ्या आणि त्या बापूचा चांगला दोस्ताना असल्यामुळं दुर्गा संघ पळणार आहे तिथं. पहिलाच पायरा झालेला आहे तो माझा, पण पुसेगावचा अजून पैरा नाही केला. पुसेगावचा पैरा 17 तारीखच्या नंतरच होणार. पुसेगाव पळणार पण 17 तारीख नंतरच होणार. आणि 21 तारीखला बहुतेक बैल पळन, कारण की बैलाने काल दात लावला, आत्तापर्यंत आदत होता.
हां.
आणि काल पहिला फेरा झाल्यावर अर्जुनना एक दात पाडला काल. तरी एक दात पाडून बी एक नंबर केला अर्जुनना.
म्हणजे कालच्या फेऱ्यामध्ये एक दात पडून सुद्धा अर्जुनने एक नंबरचा मानकरी झालाय.
एक नंबर केला, एक नंबरचा मानकरी झाला. आणि आता त्या दिवशी करार बी केलेला मी. करार म्हणजे मॅडमच्या नावाने बैल पळून, तर मॅडम बी खुश झाले आता, कारण की मॅडमला लई खुशी झाली की बा मग बैलगाडा क्षेत्रामध्ये मॅडमला यायचं होतं, बैल मागितला होता, बैल काही दिला नाही आपण. तर मॅडम म्हणे की बा माझं नावा तरी पळव म्हणे, तर नावाने पळिलं त्यांच्या त्यांच्या नावाने सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड या नावाने अर्जुन पळतो आता. आणि बापूशेठ आंबेकर आणि कुमार अवतार पवार या तिघाच्या नावाने बैल पळतो अर्जुन. संदीप भैमाळी भोपर यांच्या नावाने पळतो. ते 3-4 माणसाच्या नावाने अर्जुन पळा लागला. आणि एक नंबरचे मानकरी काल झाले मॅडम, जाम खुश झाले. काही ते काल काहीतरी लग्न असल्यामुळं ते काहीतरी गेले बाहेर पंढरपूरला वगैरे, तर काही येणं झालं नाही काल. तर पण भरपूर खुशी झाली मॅडमला. इथून पुढे गुलाला तर ठेवू मॅडमचा.
तुम्हाला शुभेच्छा. इथून पुढे होणाऱ्या सगळ्या मैदानासाठी तुमचा अर्जुन पिस्तूल असेल, सर्व बैलांसाठी शुभेच्छा किंवा प्रत्येक वेळेस गुलाल हवा यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
विशाल आलता. काल मोजलेले तिथं. होय.
आपण पाहू शकता कशा प्रकारे या अर्जुन बैल असेल, इतर बैल असतील, या बैलांना खुराक कशा प्रकारे दिला जातो. दररोज सकाळी 4 लिटर, संध्याकाळी 4 लिटर हे दूध ह्या बैलांना दिले जाते. तसेच या दुधाबरोबर इतर बदाम असतील, काजू असतील, हेही 200-200 ग्रॅम दिले जातात. या ठिकाणी आपण या फार्म हाऊसवरती अर्जुन पाहिला, हिंदकेसरी अर्जुन आणि बब्या यांची झालेली काल खटावमधल्या महाराष्ट्र केसरी 2024मध्ये खटाव या ठिकाणी प्रथम क्रमांक गुलालाचा मानकरी आलेला हा अर्जुन आहे. या अर्जुनसोबत छोटा राणा, पिस्तूल, मोठा राणा असे एकूण 4 बैले या फार्म हाऊसवरती आहेत. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेले आहे.
तुमचं काय नाव आहे? तेजस पवार. तुमचं? रोहित मस्के. तेजस पवार, रोहित मस्के. तेजस पवार, रोहित मस्के. अर्जुन बैलाला दूध पाजताना दररोज डेली 4 लिटर दूध हे सकाळी आणि संध्याकाळी दूध हे खुराकामध्ये घेतात ते.
अशाच नवनवीन मुलाखती व बैलगाडा शर्यतमधील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही या बैलगाडा क्षेत्रातील सर्व बैलगाडा प्रेमींनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.